नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. विधानसभेच्या वेळेस 288 पैकी 160 जागा तुम्हाला निवडून देतो असं सांगायला दोन लोक माझ्याकडे आले होते, असा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला. बघूयात ते काय म्हणतात.
आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक, आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये 288 विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. मला आश्चर्य वाटलं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळेस दुर्लक्ष केलं. आणि
एक मिनिट, let him finish.
ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही, आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा जाईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडं दुर्लक्ष.
तर मंडळी, हे होते शरद पवार. शरद पवार यांनी निवडणुकांच्या वेळेस, विधानसभेच्या निवडणुकांच्या वेळेस दोन लोक माझ्याकडे आली होती. मी दिल्लीत असताना दोन लोक माझ्याकडे आली होती आणि 288 विधानसभेच्या ज्या जागा आहेत महाराष्ट्रामधल्या, त्या 288 जागांपैकी 160 जागा आम्ही तुम्हाला विजयी करून देतो, निवडणूक जिंकून देतो असं सांगण्यासाठी दोन लोक माझ्याकडे आली होती, असा भयंकर मोठा गौप्यस्फोट यावेळेस शरद पवारांनी केला. मी त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, ती दोन लोक होती आणि त्यानंतर मी त्यांना राहुल गांधी यांच्याकडे घेऊन गेलो. राहुल गांधी यांच्या समोर हे सगळं झालं असल्याचा देखील मोठा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला. त्यानंतर राहुल गांधी यांनी आणि मी आम्ही असं ठरवलं की आपण जनतेमध्ये जाऊ, आपला हा मार्ग नाही, आपण जनतेमध्ये जाऊ, जनतेमध्ये जाऊन आपण जनतेचा पाठिंबा मिळवू आणि असं म्हणत आम्ही ते सगळं नाकारलं होतं, असा मोठा गौप्यस्फोट यावेळेस शरद पवार यांनी केलेला.
मंडळी, आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी नुकतंच राहुल गांधी यांनी दिल्लीमध्ये एक प्रेझेंटेशन केलं. ते प्रेझेंटेशन करत असताना त्यांनी असं सांगितलं की मतं कशी चोरली जातात, मतदान झालेले मतं ही कशा पद्धतीनं चोरली जातात याचं प्रात्यक्षिक त्यांनी करून दाखवलं. आणि ते प्रात्यक्षिक करून दाखवत असताना त्यांनी विविध मुद्द्यांवरती भाष्य केलं. ते म्हणाले की सध्याचं जे सरकार आहे किंवा त्यांचा रोख हा भाजपकडे होता, भाजप हा मतदान कशा पद्धतीनं चोरतो किंवा कशा पद्धतीनं त्यांचे उमेदवार निवडून येतात, ज्यांची कुठलीही तयारी नाही असे देखील उमेदवार निवडून येतात आणि मतदान चोरीचा हा जो प्रकार आहे हा प्रकार लोकशाहीसाठी किती घातक आहे अशा आशयाचे विविध वक्तव्य राहुल गांधी यांनी हे प्रेझेंटेशन करत असताना केलेले होते. त्याचबरोबर आता शरद पवार यांनी नागपूरमध्ये एक पत्रकार परिषद सुरू असताना हा अतिशय महत्त्वाचा मोठा गंभीर हा गौप्यस्फोट केलेला आहे. 288 पैकी 160 जागा जिंकून देण्याची हमी देणारे दोन व्यक्ती आपल्याकडे आले होते. आपण ज्यावेळेस दिल्लीला होतो त्यावेळेस हे व्यक्ती आले होते, असा भयंकर गौप्यस्फोट यावेळेस शरद पवारांनी केला. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.